मराठवाडा हा विभाग दुष्काळी विभाग म्हणून ओळखला जातो. इथल्या शेतकऱ्याच्या रोज आत्महत्या होत आहेत. इथला शेतकरी रोज मरणाला जवळ करतोय. इथल्या शेतकऱ्याचं संकट पाठ सोडायला तयार नाहीये. आतापर्यंत कोरड्या दुष्काळानं होरपळलेला शेतकरी आता ओल्या दुष्काळामध्ये पूर्णपणे वाहून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मागच्या काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलाय. ज्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये कोरड्या दुष्काळातही पाणी होतं, त्याच शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आता ओल्या दुष्काळातही पाणीच पाहायला मिळतंय. त्यामुळे इथला शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. मागच्या काही दिवसापासून आभाळ फाटल्यासारखा पाऊस मराठवाड्यामध्ये पडतोय. त्यामुळे इथल्या शेतकऱ्याचं पूर्ण पीक वाहून गेलंय. सगळ्या नद्यांना पूर आलाय. जे पीक आता घरी येणार होतं, दिवाळी गोड होणार होती, लेकरा बाळांना कपडे घ्यायचे होते, हातातोंडाशी आलेला घास आता वाहून गेलाय, पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. शेळी, मेंढी, बकरी, जनावरे वाहून गेलीत. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. नुसतं पीकच नाही तर घरामध्ये पाणी शिरलंय. पीक तर वाहूनच गेलंय, तर जमीन देखील खरडून वाहून गेलेली आहे. त्यामुळे ही जमीन पुन्हा पिकेल का नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय, अशी चिंता इथल्या शेतकऱ्यांना वाटत आहे. इथल्या शेतकऱ्यानं जे पीक लावलेलं होतं ते पीक लहानाचं मोठं केलं, लाखोचा खर्च केला. ज्या पिकावरती घेतलेलं कर्ज फेडायचं होतं ते कर्ज कसं फेडणार असा प्रश्न आता निर्माण झालाय. ज्या पिकावरती मुलाचं शिक्षण पूर्ण होणार होतं ते कसं पूर्ण होणार? ज्या पिकावरती मुलीचं शिक्षण होणार होतं, मुलीचं लग्न होणार होतं, ते लग्न कसं होणार? ज्या पिकावरती शेतकऱ्याचं कर्ज फिटणार होतं, ज्या पिकावरती शेतकऱ्याच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार होतं ते कसं पूर्ण होणार? आता शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पुन्हा एकदा पाणी पाहायला मिळतोय. जो तो शेतकरी धाय मुकलून रडतोय. सगळं काही वाहून गेलं. अनेक शेतकऱ्यांना बचाव कार्यामध्ये मदत झाली, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा जीव वाचलाय. मात्र अनेक शेतकऱ्यांचा बळी देखील पुरानं घेतलाय. सगळीकडे शेती पुराने वेढलेली आहे. अनेक घरे असतील, अनेक गावं असतील, पुरानं वेढलेले आहेत, पुराने वेढलेले आहेत. नद्यांना रौद्ररूप घेतलेलं आहे. नद्या दुथडी वाहत आहेत. त्यामुळे शेतकऱ्याचं संकट वाढलंय. पुराची परिस्थिती भयंकर झालेली आहे. इथल्या शेतकऱ्याला मदतीची गरज आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळतात. जो शेतकरी दुष्काळाशी आणि कोरड्या दुष्काळाशी संघर्ष करत होता, होरपळलेला होता, तो शेतकरी आता ओल्या दुष्काळामध्ये वाहून गेलाय. त्यामुळे इथल्या शेतकऱ्याला सरकारने मदत करणं गरजेचं आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा अशी मागणी देखील आता शेतकरी करत आहेत. तेव्हाच या शेतकऱ्याला काहीसा दिलासा मिळेल. आधीच मराठवाड्यातला शेतकरी पूर्णपणे कर्जामध्ये डुबलेला आहे. ते कर्ज आता शेतकऱ्याचं माफ करण्याची वेळ आलेली आहे अशी मागणी शेतकऱ्यामधून केली जात आहे. मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मराठवाड्यात पावसाचा कहर सुरूच आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासात पुन्हा एकदा पावसाने बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यांना रडारावर घेतले. बीडमधील सर्वाधिक 57 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. त्या पाठोपाठ परभणीतील 22, धाराशिवमधील 21, छत्रपती संभाजीनगरमधील 12, लातूरमधील 10, जालन्यातील 5, हिंगोलीतील 2 मंडळाचा समावेश आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सरासरी 34.9 मिलीमीटर, जालन्यामध्ये 24.2 मिलीमीटर, बीडमध्ये 65.4 तर लातूरमध्ये 35.3, धाराशिवमध्ये 51.7 तर नांदेडमध्ये 14.7, परभणीमध्ये 46.4 तर हिंगोली जिल्ह्यात सरासरी 15.1 मिलीमीटर पाऊस झाला. सिंदफणा व गोदावरी काठच्या काही गावांना पाण्याचा वेढा व शेत शिवारामध्ये पाणी घुसल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पिकासह माती देखील खरडून वाहून गेल्यानं आता पुढे काय करायचं असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिल्यानं शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील जिल्हानिहाय अतिवृष्टी झालेली मंडळे कोणती ती समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील नांदर 124.50, लोहगाव 90.50, पैठण 82.75, पाचोड 80.75, विहा मांडवा 70, आपेगाव 100, भेंडाळा 67, शेंदूरवांदा 67.50, वैजापूर 111.25, खंडाळा 71.50, लोणी 113.50, नाफेड 88.75 ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील अतिवृष्टी झालेली मंडळ आहेत. तर जालना जिल्ह्यामधील सातोना 67, तीर्थापुरी 86, कुंभारी पिंपळगाव 86, आंतरवाली 86, रांजणी 100.25 ही जालना जिल्ह्यामधील अतिवृष्टी झालेली मंडळे आहेत. बीड जिल्हा बीड 72.25, पाली 72.25, नाळवंडी 65.50, राजूर 75.75, पिंपळनेर 68.25, पेंडगाव 72.75, मांजरसुंबा 78.50, चौसाळा 71.25, नेकनूर 71.25, लिंबा गणेश 70.50, चराटा 75.75, पारगाव सिरस 75.75, कुर्ला 69.75, पाटोदा 95.50, दासखेडा 95.50, थोरला 158.25, अमळनेर 66, आष्टी 71.75, कडा 71.5, 118.25, दौलवडगाव 69.25, धामणगाव 72, धानोरा 67.25, पिंपळा 67, डोईठाण 66, आष्टी हिंगणा 71.75, दादेगाव 67.25, गेवराई 66.25, जातेगाव 68.50, पाचेगाव 68.50, उमापूर 78.25, चकलंबा 78.25, सिरसदेवी 70.50, रेवगी 75.75, तलवाडा 67.50, किट्टी आडगाव 75, तालखेड 100.25, नित्रुड 67.50, दिंद्रुड 67.75, अंबाजोगाई 73.50, उजनी 80.75, हनुमंत पिंपरी 69.25, विडा 69.75, नांदूरघाट 73.50, धर्मापुरी 80.75, सिरसाळा 76.75, धारूर 67.75, मोहखेड 66.75, अंजनडोह 66.75, वरवणी 67.50, कवडगाव 67.50, शिरूर 110, रायमोहा 122, तिंतरवणी 84.50, ब्रह्मनाथ येळंब 85.50, गोमलवाडा 66, खालापुरी 73.75 ही बीड जिल्ह्यामधील अतिवृष्टी झालेली मंडळे आहेत.
लातूर जिल्हा हरगुळ 66.25, मुरुड 68.5, गातेगाव 67.75, तांदुळजा 79.25, चिंचोली 79.25, कणेरी 66.25, किणी 72.50, पानचिंचोली 87.75, नालेगाव 66, आष्टा 66 ही लातूर जिल्ह्यामधील अतिवृष्टी झालेली मंडळे आहेत. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव शहर 94.75, धाराशिव ग्रामीण 100.50, जागजी 70.25, सावरगाव 69.50, परांडा 69.75, आसू 66.75, जवळा 70.50, सोनारी 72.75, आवी 66, मानकेश्वर 70.50, भूम 72.75, वालवड 66, it 91.50, Kalamb 87, Itkur 87, Shiwardhon 69.25, Govindpur 69.25, Makani 71.25, Vashi 100, Pargaon 82.50, Telkheda 71.25 ही धाराशिव जिल्ह्यामधील अतिवृष्टी झालेली मंडळे आहेत. परभणी जिल्हा झरी 66, दैठणा 69, माकणी 71, राणी 66.50, पिंपळदरी 66.50, बोरी 73.50, चारठाणा 71.50, दुधगाव 68, चाटोरी 66.50, सेलू 67, देऊळगाव 67, वालूर 71, कुपटा 69.25, चिकलठाणा 71.50, मोरगाव 74.75, अवलगाव 71.50, सेलगाव 69, वडगाव 68.25, केकरजवळा 69.25, कोला 66.25, ताडबोरगाव 69.25, तर रामपुरी 95.50 ही परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेली मंडळे आहेत. तर हिंगोली जिल्ह्यामधील कुरंदा 65.25, जवळा 66.25 ही हिंगोली जिल्ह्यामधील अतिवृष्टी झालेली मंडळे आहेत. मराठवाड्यामधून वाहणारी सिंदफणा आणि गोदावरी नदीला पूर आलाय. दुथडी या दोन्ही नद्या वाहत आहेत. या नद्याच्या माध्यमातून 1 ते 2 किलोमीटर पर्यंत पाणी पसरलेलं आहे, पूर पसरलेला आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना बचाव कार्य करत असताना NDRF आणि आर्मीच्या जवानांची मदत घेतली. अनेक ठिकाणी हेलिकॉप्टरचा देखील वापर करण्यात आला. त्यामुळे अनेकांचा प्राण वाचलेला आहे. मात्र लाखोचं नुकसान झालंय. हजारो लाखो हेक्टर पाण्याखाली गेल्यानं मोठं नुकसान झालंय. जनावरे ढोरं गेलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे. तात्काळ मदत दिली तर शेतकरी पुन्हा उभा राहील असं देखील बोललं जात आहे. आता सरकार काय मदत करणार, सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याची फार गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र मराठवाड्यामध्ये पाहायला मिळतंय. या सगळ्या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि सरकारने शेतकऱ्यांना मदत किती केली पाहिजे ते देखील आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.